Hello, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि माझा आवाज नीट येत असेल आणि मी नीट दिसत असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा ऑल ओके आणि आवाजही व्यवस्थित येतोय, म्हणजे मलाही कळेल. आपण आजचा सेशन सुरू करूया, आजचा व्हिडिओ सुरू करूया. Yes, it seems all okay. आपण सुरू करूयात. ओके, आजचा आपला व्हिडिओ आहे तो म्हणजे आज बऱ्याच all okay. Thank you Bhushanji, thank you so much. आजचा आपला सेशन जो आहे तो मनःशांतीसाठी आहे. hooponopono आणि eft मनःशांतीसाठी, मन शांत करण्यासाठी, सेटल करण्यासाठी कसं करायचं ते आपण बघणार आहोत. आणि आज वर्ल्ड फॉरगिव्हनेस डे आहे, तर आपण माफीचंही महत्व बघूया की माफ केल्याने आपल्याला मनःशांती कशी मिळते आणि कसं आपण आपल्या माइंडसेटमध्ये बदल घडवू शकतो हेही बघूयात. तर सगळ्यात आधी स्वागत करते मी तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच. तर आपण आज बघणार आहोत ते म्हणजे मनःशांतीसाठी hooponopono आणि eft कसं करायचं. जनरली काय होतं, आपल्याला मन जेव्हा शांत असेल, व्यवस्थित शांतपणे आपण विचार करत असू, तेव्हा आपल्याला नवीन कल्पना किंवा आयुष्यात नक्की काय हवं आहे किंवा जवळच असणाऱ्या सगळ्या सोयी सुविधा दिसायला सुरुवात होते. म्हणजे आपण कधीही बघतो की एखादी गोष्ट सापडत नसते आणि आपण खूप शोधत असतो आणि जेव्हा आपण शांत बसतो तेव्हा आपल्याला पटकन आठवतं किंवा समोरच असलेली ती गोष्ट दिसते. असं किती जणांच्या बाबतीत झालंय मला कमेंट्समध्ये सांगा की येस असं झालंय, येस म्हणून सांगा, म्हणजे मलाही कळेल की हो तुमच्या बरोबर असं झालंय. तर मनःशांतीसाठी आपण आता आपण जे इथं राहतो सगळेजण, आपला बिझनेस आहे, जॉब आहे, आपलं करिअर आहे, सगळा घर परिवार आहे, आपले आपले गोल्स आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही विचार कराल की कुठली आली आहे मनःशांती आणि कशी मिळवायची ती, त्यासाठी कुठेतरी शांत ठिकाणी मेडिटेशन करायला पाहिजे, कुठेतरी बसून स्वतःचं इंट्रोस्पेक्शन करायला पाहिजे, स्वतःवर अवेअरनेस आणायला पाहिजे वगैरे, आणि मग असं होऊ शकतं. तर हे रोजच्या लाईफमध्ये शक्य नाहीये आणि मन तर शांत ठेवायला पाहिजे, कारण की healing मध्ये जेवढं तुम्ही शांत, जेवढं तुम्ही peaceful वातावरणात असाल तेवढं तुमचं healing फास्ट होतं, तेवढ्या त्या एनर्जीज, त्या व्हायब्रेशन्स तुमच्यासोबत अलाइनमेंटमध्ये येतात. तर आपण मनःशांतीसाठी आज hooponopono करणार आहोत. तर ते कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. कुठेही अभयारण्यात समजा फॉर एक्झाम्पल आत्ता ज्यांना मनःशांतीची गरज आहे त्यांनी मला कमेंट्समध्ये सांगा की हो मला गरज आहे, म्हणजे किंवा टाईप मी, मला गरज आहे मी असं लिहा, म्हणजे मलाही कळेल की हो मनःशांतीची गरज आहे तुम्हाला सगळ्यांना.
तर जनरली काय होतं, आपण जर का आता तुम्हाला एखाद्या ध्यानाच्या ठिकाणी, एखाद्या मेडिटेशन सेंटरमध्ये किंवा कुठे हिमालयात बर्फ वगैरे जिथे पडतो तिथे जर का सपोज तुम्हाला मन शांत करण्यासाठी पाठवलं, किंवा खूप जणांना माहित असेल विपश्यना असते किंवा ध्यानधारणेचे पण बरेचसे सेंटर्स वगैरे असतात, तिथे जरी तुम्हाला पाठवलं, पण तुमच्या डोक्यातले विचारच थांबले नाहीत, सतत ते विचार, सतत ते ओव्हर थिंकिंग, सतत ती काळजी, सतत जर का ते डोक्यात असेल तर तिथे गेल्यावर सुद्धा ती मनशांती मिळेल का? नाही मिळणार ना, कारण की डोक्यात ती चेन ऑफ थॉट्स ते सगळं चालूच आहे. आणि जिथे डोकं शांत नाहीये तिथे शरीर शांत नाहीये, तिथे शरीर शांत नाहीये तिथे मनशांती कशी मिळेल? कारण की मनशांती मिळण्यासाठी माइंड, बॉडी आणि सोल ह्या तिन्हीचं अलाइनमेंट असायला हवं. मन, बुद्धी, चित्त आणि शरीर ह्या सगळ्याचं अलाइनमेंट हवं, तर आपल्याला मनशांती मिळते. मग जर का आपल्याला तिथेही गेल्यावर कंप्लेंट्स काय येतील की इथे पक्ष्यांचा आवाज खूप आहे, एखाद्या शांत एखाद्या अभयारण्यात किंवा जंगलात किंवा मेडिटेशन सेंटरमध्ये समजा तुम्हाला पाठवलं मन शांत करण्यासाठी, तर तिथे गेल्यावर काय कंप्लेंट्स येतील की इथे पक्ष्यांचा आवाज खूप आहे, इथे पाण्याचाच आवाज येतोय, शेजारी नदी वाहते, त्याचा पाण्याचा आवाज खूप आहे, इथे खूप गारठा आहे, इथे डास चावतायत, कारण की ते निसर्गाच्या सानिध्यात असणार म्हणजे आपसुकच तिथे आलं किडे मुंगी सगळं, इथे खूप असं हेच आहे, किंवा इथे सोयी तेवढ्या नाहीयेत, इथे रेंज नाहीये मोबाईलला, ह्या सगळ्या कंप्लेंट सुरू होतील आणि मनशांती बाजूला राहील आणि सगळा फोकस किती काय इथे लॅकिंग आहे, इथे किती कमतरता आहे याकडे जाईल. येस ऑर नो, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की येस असं होईल, कारण की सगळा फोकस त्या सोयी सुविधांकडे आणि बाकीच्या गोष्टींकडे आहे. इनर पीस मिळवण्यासाठी सगळ्यात आधी आपलं स्वतःचं कनेक्शन बिल्ड व्हायला पाहिजे आपल्या स्वतःशी. आपण आपल्याला किती ओळखतो, आपले विचार काय आहेत, आपले विचार दिवसभरात किती निगेटिव्ह आणि किती पॉझिटिव्ह आहेत, आपण आपल्या विचारांना कोणत्या अँगलनी बघतो, कोणताही विचार आल्यावर आपण जजमेंट करायला सुरुवात करतो का, किंवा कोणताही चांगला विचार आला जो आपल्या भल्यासाठी आहे, आपल्या आयुष्यासाठी आहे, तर त्याच्यावर आपण इमिजिएट ऍक्शन घेतो का? नाही घेत. आणि जेव्हा आपण एखादं चांगलं गोष्ट तुमच्या करिअरच्या दृष्टीने, बिझनेसच्या दृष्टीने तुमच्या डोक्यात आली आणि त्याच्यावर तुम्ही इमिजिएट लगेचच ऍक्शन नाही घेतली, कामाला नाही लागलात, तर तुमचं मनच तुम्हाला खातं की अरे मला सुचलं तर होतं पण मी केलं नाही, किंवा करू कसं, हा नावं ठेवेल, तो नावं ठेवेल, ते नक्की होईल का इम्प्लिमेंट, चांगलं होईल का, हे विचार येतात. म्हणजे प्रयत्न करण्याआधीच रिझल्टशी अटॅच, रिझल्ट काय येईल हाच सगळा डोक्यात विचार. त्यामुळे प्रयत्न बाजूला राहतात आणि मग आपसुकच रिझल्ट पण मिळत नाही, जे हवंय लाईफमध्ये तेही मिळत नाही.
तर आज आपण हेच सगळा गोंधळ जो मनाचा आहे तो शांत करणार आहोत. जेवढं शक्य आहे आत्ता या लाईव्हमध्ये तेवढं होपोनोच्या थ्रू मी तुम्हाला सांगणार आहे की आपण हे होपोनोचं टॅप, होपोनो मेडिटेशनमध्ये किंवा प्रेयरमध्ये आपण ही मनाला कसं सांगू शकतो शांत करणं. आणि त्यानंतर आपण टॅपिंगही करणार आहोत, ते म्हणजे emotional freedom technique. तर आत्ता आपण जसं मी तुम्हाला सांगितलं विचार, तर विचार शांत व्हायला पाहिजे. जेव्हा केव्हा मी एक मोठी मोठी म्हणा छोटी म्हणा एक ट्रिक सांगते तुम्हाला, जिथे तुम्हाला थॉटलेस प्रोसेसमध्ये जाता येईल. करायचं हे आहे की जेव्हा जेव्हा तुमच्या डोक्यात असे खूप विचार येतात ना, खूप अगदी एकामागे एक, एकामागे एक, एकामागे एक, तेव्हा करायचं हे आहे की एक वही पेन घ्यायचा आणि त्या वहीमध्ये किंवा तुमच्या त्या डायरीमध्ये जेवढ्या स्पीडनी तुमच्या डोक्यात विचार येत आहेत तेवढ्या स्पीडनी लिहायला सुरुवात करायची. काहीही येऊ दे, म्हणजे डोक्यात एखादं अक्षर जरी आलं की असं का, तर ते असं काही लिहून काढा. तुम्ही म्हणाले यांनी काय होईल, लिहून काढा, करून बघा. तुम्ही हे जेव्हा करता तेव्हा आपसुकच तुमच्या सबकॉन्शियसला कळतं की अरे आपल्या विचारांवर, आपल्या मनावर लक्ष ठेवलं जातंय आणि प्रत्येक विचार, प्रत्येक डोक्यात आलेला थॉट हा राईट डाऊन होतोय. आणि जेव्हा ते दिसतं समोर की अरे आपण लिहितोय तोच विचार आपल्या डोक्यात चाललाय, निगेटिव्ह असू दे पॉझिटिव्ह असू दे, तेव्हा मन आणि सबकॉन्शियस एकदम अलाइनमेंटमध्ये यायला लागतं. करून बघा ही प्रोसेस किंवा ही टेक्निक जी आहे ते मी माझ्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट केली आहे, मला त्याचे खूप चांगले रिझल्ट्स आहेत, म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. असं केल्यानंतर एक थोड्याशा प्रॅक्टिस नंतर एक मोमेंटला तुमच्या लक्षात येईल की तुमच्या डोक्यात विचारच येत नाहीये, ती थॉटलेस प्रोसेस तयार होते आणि तीच प्रोसेस आहे तुमच्या मनशांतीची, peaceful माइंडची. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही हे होपोनो आणि eft करू शकता. तुम्ही म्हणाल मला ते नाही जमत आहे, it's okay. तेही नाही जमलं तर नुसतं हे होपोनो आणि eft केलं तरीही तुम्हाला शांत वाटणार आहे. याच्यामध्ये माफीचं काय महत्व आहे? जेव्हाही केव्हा आपण कुठल्याही प्रसंगाला, कुठल्याही व्यक्तीला, कोणालाही आपल्या आयुष्यातनं माफ करतो तेव्हा सगळ्यात पहिले आपण सुटतो. आणि माफ कसं करायचंय? अनकंडिशनली. मी त्याला माफ करून माझं बघा भलं होणार आहे, हा इगो झाला. माफ असं अनकंडिशनली करायचं की it's okay, let it all go, just go, सगळं गेलेलं आहे, मी तुम्हालाही माफ करतो किंवा करते, स्वतःलाही माफ करते तुमच्याविषयी राग धरला म्हणून, आणि स्वतःला या माफी आणि ह्या रागाच्या चक्रातनं स्वतःला मुक्त करते. इतकं माफ करायचं. जेव्हा आपण माफ करतो तेव्हा त्या व्यक्तीने जो ट्रिगर आपल्या मनात ठेवलाय तोच निघून जातो आणि मग ट्रिगर नाही राहिला तर मन शांत होतं, एकदम नितळ, एकदम शांत, एकदम peaceful. मग ती व्यक्ती तुमच्याशी कशी वागली तरी तुम्हाला फरक पडत नाही, किंवा ती व्यक्ती समोर जरी आली तरीही तुमच्या मनात तो ट्रिगर तयार होत नाही. आता आपण सुरू करूयात की आपण मनशांतीसाठी होपोनो कसं करणार आहे. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा रेडी, म्हणजे मग मीही सुरुवात करते. एक दीर्घ श्वास घेऊयात.
सावकाश सोडायचं आहे, अतिशय सावकाश. Hands on your heart. आपल्या हृदयावर हात ठेवायचा आणि आपल्या हृदयावर हात ठेवून, yes, already. Thank you Akshara, thank you Kanchanji. आपल्या हृदयावर हात ठेवायचा आहे आणि आपल्या हृदयावर हात ठेवून माझ्या मागे म्हणायचं आहे, dear peace of mind, dear मनःशांती, I am sorry. माझ्या मनाची, माझ्या अंतर्मनाची शांती मी बाहेर कुठेतरी शोधते. I am really sorry. माझं मन शांत करण्याची जबाबदारी माझ्या जवळच्या लोकांची आहे हेच मी समजते. त्यांच्यामुळे मला राग येतो, त्यांच्यामुळे मला त्रास होतो, त्यांच्यामुळे माझ्या मनात काळजी आहे. या सगळ्या गोष्टींमुळे मी माझ्या मनाची शांती हरवून बसते आणि ब्लेमही त्यांच्यावरच टाकते. I am really sorry. ही जी मनःशांती आहे, हे जे माझं मन शांत करण्याची जबाबदारी ही माझी आहे, कारण की गोंधळही मीच तयार केलाय. कोणतीही गोष्ट ज्या त्या वेळेलाच होणार हे मला माहिती आहे, तरीही कधी होणार, केव्हा होणार, माझ्याच मनासारखी कधी होणार, या सगळ्या गोष्टींमुळे मी तो गोंधळ अजून अजून वाढवते. Please forgive me. माझं मन जेव्हा माझ्या स्वतःच्या अंतर्मनाशी, स्वतःच्या इनर बिंगशी कनेक्ट होतं तेव्हा ते अतिशय शांत होतं, हेही मला माहिती. पण ते कनेक्शन बिल्ड करण्याचा, ते नातं तयार करण्याचा मी प्रयत्नच करत नाही. Please forgive me. मला रोज असं वाटतं की मला कुठेतरी शांत व्हायचंय आणि त्यासाठी मला कुठेतरी लांब जावं लागेल, सगळ्यांपासनं लांब, आणि मग तेव्हाच माझं मन शांत होईल असं मला रोज वाटतं. Please forgive me. माझ्या हे लक्षात आलं नाही की मी कितीही आणि कुठेही लांब गेले तरी विचार जे आहेत ते माझ्या सोबतच असणार आहेत, माझ्याच डोक्यात ते पळणार आहेत, ते काही कुठे थांबणार नाहीयेत. मग तेव्हाही मला मनःशांती मिळणार नाहीये.
Thank you so much. माझं मन शांत होण्यासाठी मला उपाय तरी सापडला. मला कळालं तरी की माझं मन शांत होऊ शकतं. Thank you so much. मला हे कळालं की इतरांच्याकडनं माझं मन शांत व्हावं ही अपेक्षाच मी करू नये. Thank you so much. जसं विचार मी माझ्या मनात माझे मी करते, तसं शांतही माझं मलाच करायचंय माझ्या मनाला, हेही मला कळतं. And I love this peace of mind. माझी मनशांती मला खूप प्रिय आहे. कोणत्याही गोष्टीच्या कितीही मागे पळालं तरी ती ज्या त्या वेळेला ज्या त्या ठिकाणीच मला मिळणार आहे. आणि मी जेव्हा शांत होईन मनाने, बुद्धीने, चित्ताने, तेव्हा ती गोष्टच माझ्यापर्यंत आपसूक येणार आहे. हे मला कळालं की माझं मन त्या रिझल्टला अटॅच होणार नाही आणि ते आपोआप शांत होईल. डिअर peaceofmind, आजपासून, आत्ता या क्षणापासून मी स्वतःला हे प्रॉमिस करते, वचन देते की कुठल्याही गोष्टीचं ओव्हर थिंक मी करणार नाही. माझ्या मनाच्या शांतीसाठी मी रिस्पॉन्सिबिलिटी घेईन 100% आणि ते सातत्यानं करत राहीन. Dear peaceofmind, I am sorry. Please forgive me. Thank you and I love you. I am sorry. Please forgive me. Thank you and I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊया. सावकाश सोडूया, अतिशय सावकाश. Rub your hands and absorb all the healing energy. आणि आता मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटतंय, किती शांत आणि किती काम वाटतंय हे सांगा, म्हणजे मलाही कळेल की हे मेडिटेशन, हे होओपोनोची आजची प्रॅक्टिस तुमच्यापर्यंत पोहोचली. ही जी प्रॅक्टिस आहे, ही जी मनशांतीसाठी किंवा पीस ऑफ माइंडसाठी, माइंड सेटल होण्यासाठी, शांत होण्यासाठी, हे जे मी तुम्हाला आत्ता hooponopono सांगितलं, ही एक प्रॅक्टिस आहे. ही डेली बेसिसवर करण्याची गोष्ट आहे. कारण की जसं आपल्याला निगेटिव्ह विचार करण्याची, त्रागा करण्याची, निगेटिव्ह थिंकिंग करण्याची, ओव्हर थिंकिंग करण्याची अशी जशी सवय लागलेली आहे, ही पण एका दिवसात नाही लागलेली, करता करता हळूहळू वर्षानुवर्ष ती सवय लागली. तशीच अचानक तुम्ही म्हणाल एका दिवसात माझं मन शांत व्हायला पाहिजे, तर थोडंसं अवघड होईल. मग ही प्रॅक्टिस आहे मनशांतीची, ही डेली बेसिसवर करायला पाहिजे. मी जसं सांगितलं तसं तुमच्या डायरीमध्ये एकदा तुमचे विचार लिहून काढा. जेव्हा जेव्हा तुमचं मन विचारांच्या मागे पळतं तेव्हा आणि thank you so much. Peaceful वाटतंय, खूप छान वाटतंय, खूप छान. हे जे काही तुम्ही लिहिलंय, कांचनजी, कोमलजी, ऋतुजी, learn new things, thank you so much. मग तुम्हाला जास्तीत जास्त शांत वाटायला लागेल. हे कंटिन्युअस करण्याची प्रॅक्टिस आहे. एकदा तुमच्या मनाला सवय लागली की कितीही काय म्हणतो वर्स्ट सिच्युएशन्समध्ये मला अगदी स्थिरपणे शांतपणे विचार करायचा आहे, तेव्हा तुमचं मन त्या पोझिशनला, त्या माइंडसेटला स्थिर होईल, कारण की तेव्हा तशी तुम्ही सवय लावत जाल. ही प्रॅक्टिस डेली बेसिसवर करत राहा, म्हणजे तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळतील. आता आपण सुरू करूया eft. eft म्हणजे emotional freedom technique, जे आपल्या मेरिडियन पॉइंट्समध्ये हे जे विचार, हे जे सगळं गोंधळ आहे मनाचा, कधी होणार, काय होणार, आणि असंख्य रोजच्या प्रपंचातले विचार, हे जे आपल्या रोजच्या डेली लाईफमधले विचार आहेत, हे जे आपल्या मेरिडियन पॉइंट्समध्ये स्टक आहेत, ते आता आपण टॅपिंगद्वारे रिलीज करणार आहोत. तर आपण आता इथे कराटे चॉप पॉइंटमध्ये माझ्यासोबत टॅप करायचंय. इवन दो, जरीही मला माहिती आहे की माझ्या समृद्धीची, माझ्या मनशांतीची जबाबदारी माझी आहे, आज मी ती घेते. माझ्या मनस्थितीची जबाबदारी मी स्वतः घेते. पण तरीही कुठे ना कुठेतरी मी ब्लेम करते की लोकांमुळे माझं असं झालंय, काही प्रसंगांमुळे माझं असं झालंय, आणि या ब्लेम झोनच्या मधनं मी बाहेरच येत नाही. तरीही माझ्या या ब्लेम झोनमध्ये सतत अडकण्याच्या मागच्या मला मी आज माफ करते. स्वतःला अगदी मनापासून माफ करते आणि स्वतःला आहे तसं आहे त्या ठिकाणी स्वीकार करते. I love and accept myself as the way I am. Take a deep breath. सावकाश सोडायचे, अतिशय सावकाश. आणि आता आपण टॅपिंग करणार आहोत ह्या दोन बोटांनी इथे. माझ्या मनशांतीसाठी इतरांना जबाबदार धरणे, रिलीज. काहीतरी जगाच्या वेगळं करायला पाहिजे माझं मन शांत होण्यासाठी, ही भावना रिलीज. माझं मन कधीच शांत होणार नाही, हे निगेटिव्ह थिंकिंग रिलीज. एखादी गोष्ट झाली ना की मी शांत होईन, हे बिलीफ सिस्टीम रिलीज. माझ्या आयुष्यात शांतीच नाही हे सतत घोकणे, हेच अफर्मेशन स्वतःला देणे, रिलीज. इथे कॉलर बोनला इथे टॅप करायचं आहे. ओव्हर थिंकिंग करणे, पण त्या ओव्हर थिंकिंग करून माझा काही फायदा होत नाही हा विचारही मनात न येणे, रिलीज.
प्रसंगांना जबाबदार धरणे स्वतःच्या मनशांती घालवण्यासाठी, एखादी सिच्युएशन जबाबदार आहे हा विचार करणे, रिलीज. माझ्यासाठी ह्या गोष्टी नाहीच आहेत हाही विचार करणे, रिलीज. स्वतःचं मन बदलायला तयार नसणे, रिलीज. आता आपण इथे टॅप करणार आहोत बोटांवर. माझं मन शांत व्हावं ही माझ्या जवळच्या लोकांची जबाबदारी हा विचार करणे, रिलीज. माझ्या ऑफिसच्या कामामुळे, माझ्या इतर कामांमुळे माझ्यासाठी हे नाही, मला हे शक्य नाही हाही विचार करणे, हे निगेटिव्ह थिंकिंग आहे, लिमिटिंग बिलीफ आहे, रिलीज. मन शांत करण्यासाठी कुठेतरी लांब निसर्गाच्या सानिध्यातच जायला हवं तरच होऊ शकतं, हेही रिलीज. माझ्या मनाचा गोंधळ मलाच कळत नाहीये, तो कळाला की मी शांत होईन, हा ही वाट बघणे, रिलीज. आणि स्ट्रेस तर काय आपसुकच येतो, येणारच, हाही विचार करणे ठामपणे आणि तसेच अफर्मेशन स्वतःला देणे, तेही release. Release, release and release. आता आपण परत कराटे चॉप पॉइंटवर येणार आहे. इव्हन दो मला असं वाटतं की माझं मन शांतच आहे, पण ते कधीतरीच असतं, 2 मिनिटासाठी, 5 मिनिटासाठी. इव्हन दो मला हेही कळतं की हे सगळं मी केलं ना तर माझंच खूप चांगलं होणार आहे, पण तरीही कळतं पण वळत नाही. माझ्या मनाच्या शांतीसाठी मला खूप काहीतरी जगाच्या वेगळं करायला हवं, 2-2 3-3 तास मेडिटेशनमध्ये बसायला हवं, ही माझ्या मनाची धारणा आहे, हा माझा गैरसमज आहे. ह्या माझ्या समजासहित मी स्वतःचा स्वीकार करते, डीपली आणि कॉन्शियसली स्वतःचा स्वीकार करते आणि माझ्या वेलबिंगची, माझ्या सुखसमृद्धीची, माझ्या समृद्धीची, मनाच्या शांतीची जबाबदारी माझी आहे हे स्वीकार करते. I love and accept myself as the way I am. Take a deep breath. आणि सावकाश सोडायचं, अतिशय सावकाश. Release, release and release. Just release. Release all the negative vibrations. Grab your hands and absorb all the healing energy.
मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला हे कसं वाटलं, कसं टॅपिंग केल्यानंतर अजून किती शांत आणि किती रिलीज वाटते, किती पॉइंटनी वाटतंय. म्हणजे 1 ते 10च्या स्केलमध्ये जर का मोजलं तर 10 म्हणजे तुमचं मन खूप गोंधळलेलं होतं आणि 1 म्हणजे एकदम शांत, एकदम peaceful वाटतंय, किंवा 0 म्हणजे एकदम तुम्ही त्या स्टेट ऑफ माइंडला गेलेला आहात जिथे एकदम शांत स्थिर वाटतं. तर मला सांगा तुमचा नंबर काय आहे, तुमच्या मन कितपत शांत झालेलं आहे, मला जाणून घ्यायला नक्की आवडेल. हे तुम्ही रोजच्या रोज प्रॅक्टिस करू शकता. ही प्रॅक्टिस केल्याने तुमचं मन शांत होईल, आजूबाजूच्या अपॉर्च्युनिटीज तुम्हाला दिसतील. कारण की जेव्हा आपल्या मनाचा गोंधळ खूप असतो, सगळा फोकस मला किती त्रास आहे आणि आमच्याकडे किती प्रॉब्लेम्स आहेत याकडे असला तर जे चांगलं आहे तिकडे नाहीच जाणार, आणि जे चांगलं आहे तिकडे फोकस जावा. म्हणून 21 दिवसाची hooponopono with gratitude he series me YouTube चॅनलवर आहे आपल्या, AMRUTASURDAS म्हणून तुम्ही सर्च केलं तर तिथे तुम्हाला मिळेल, याच चॅनलवर आहे. ती सिरीज तुम्ही फॉलो करा, त्याचे खूप मिरॅक्युलस रिझल्ट आहेत. लोक मला शेअर करतायत, जसं सांगितलं तसं फॉलो करा. आणि फेसबुक, इंस्टाग्रामला मला फॉलो करा. का करा? कारण की तिथे त्या सिरीज मधले मी छोटे छोटे क्लिप्स करून टाकते, जेणेकरून तुम्हाला मधलं मेडिटेशन आणि ग्रॅटिट्यूड कसं करायचं आहे एक्झॅक्टली तेवढंच तुम्हाला कळेल आणि मग तुम्ही तेही डेली बेसिसवर फॉलो करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामचा ID मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तर तिथून तुम्ही मला फॉलो करू शकता आणि तिथे तुम्हाला त्या सगळ्या क्लिप्स बघायला मिळतील एक एक दिवसांनी. हे मेडिटेशन किंवा आजचं हे peaceofmind तुम्हाला कसं वाटलं ते मला सांगा आणि लाईक करायला विसरू नका. पटकन लाईकचं बटन दाबा, तोपर्यंत मी सगळ्यांचे पॉइंट्स कितीने रिलीज झाले ते वाचते. मानसी म्हणतात मस्त वाटतंय, दीपश्री म्हणतात खूप छान, उमेश म्हणतात खूपच छान, विदुला म्हणतात छान, रितू म्हणतात छान, दीपश्री म्हणतात 6 पॉइंट आला. उमेश अजून पण 10च आहे तुमचा पॉइंट, तुम्ही परत एकदा फॉलो करा म्हणजे तो छोटा होईल, कमी होईल तो पॉइंट. दीपश्री 6 म्हणतात, विदुला 5, भूषण 6. ओके, रितू म्हणतात मन थोडं स्थिर झालं. येस, ही प्रॅक्टिस आहे, मी जसं सांगितलं तसं एका दिवसात होणार नाही. हे रोजच्या बेसिसवर करा. पुढचे 7 दिवस जर का हे तुम्ही फॉलो केलं तर I am sure की तुम्हाला याचा चांगला रिझल्ट मिळेल. आणि शांत चित्ताने करा म्हणजे तुम्हाला त्याचा खरंच फायदा मिळेल. कारण की खूपशा गोष्टी आपल्या आजूबाजूला असतात, आपल्या सबकॉन्शियसमध्ये असतात, पण त्या आपल्या मनामध्ये यायला त्याला जागाच नसते, इतका गोंधळ असतो. तर तुम्ही मला असं वाटतं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा तुमच्या कुठल्याही जवळच्या व्यक्तीला ज्यांना तुम्हाला असं वाटतं की ज्यांच्यापर्यंत हे पोचायला हवं, हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे एवढं साधं सोपं आहे ते पोचायला हवं. केल्याने परिणाम नक्की चांगले मिळतील, I am sure it. आणि कसं होईल मला माहित नाही, पण होईल हे नक्की. करून बघा, तुम्हालाही तुमचं मन स्थिर करायला सोपं जाईल. ह्या ह्या माझ्या इथे म्हणजे आपल्या इथे 5 डेज फ्री hooponopono आणि eft sessions असतात, तर त्याची सुरुवात आत्ता झालेली आहे. समजा जर का तुम्हाला 5 डेज फ्री सेशन्समध्ये यायचं असेल hooponopono आणि eft वेगवेगळ्या एरिया ऑफ लाईफमध्ये, तर मराठीमध्ये असतात ते, तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याच्या थ्रू तुम्ही ग्रुपमध्ये येऊ शकता. आता सेशन्स चालू आहेत, फ्री सेशन्स, त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. आम्ही दररोज संध्याकाळी आता 8 वाजता करतोय. इफ न म्हणजे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला त्याचे सगळे डिटेल्स कळतील, त्याच्यामुळे तुम्ही त्या ग्रुपमध्ये येऊ शकता. ग्रुपमध्ये अदर ऍक्टिव्हिटीज पण चाललेल्या असतात, काही काही गोष्टी मी सांगत असते, त्यामुळे तुम्ही ग्रुपमध्ये आल्यावर तुम्हाला नक्कीच छान वाटेल, कारण की त्या ग्रुपचा झोन तसा आहे. त्यामुळे त्या ग्रुपमध्ये तुम्ही या, ही मी विनंती करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आजचा हे मेडिटेशन आणि हे peaceofmind तुम्हाला आवडलं असेल, हेही राग आहे त्या सगळ्यांना माफ करा, स्वतःला माफ करा. आणि या माफ करण्यामुळे तुमचे लेवल ऑफ कॉन्शियसनेस आणि लेवल ऑफ healing ही वाढते. त्यामुळे माफ करा, बघा तुम्हाला किती छान वाटतं ते. भेटूया पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये, लवकरच घेऊन येणार आहे. आणि तुम्हाला जर का आमच्या 5 डेज फ्री सेशनमध्ये यायचं असेल तर ग्रुप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याच्या थ्रू तुम्ही येऊ शकता. Thank you so much, thank you. तुम्ही आजचं सेशन अटेंड केलं, एवढे छान रिस्पॉन्स दिले, एवढं छान शेअरिंग केलं, त्याबद्दल खूप छान thank you. Thank you for the heart Sangeetaji. Atulji म्हणतात 10चा 1 आला. Thank you so much Atul, thank you, thank you, thank you so much. Bye bye.